पैकी आम्ही सगळे बघणार आहोत. आता वेळ जास्त वेळ घेणार नाहीये. आज आपल्या शाळेमध्ये विसावे मराठी बालकुमार साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी अजय ढोबळे, तसेच रोहित वायदंडे, माननीय रामचंद्र जाधव सर, विद्यालयाचे प्रमुख पाटील सर, प्राथमिकचे प्रमुख सुर्वे सर, सर्व त्यांचे शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि आपल्या संस्थेचे अध्यक्ष चिटणीस साहेब आणि समोर असलेले सर्व विद्यार्थी आणि पालक. या कार्यक्रमामध्ये तुम्ही जे कार्यक्रम सादर करताय, छान छान इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. तुम्हाला शाळेत यायला आवडतं? अभ्यास करायला आवडतो? खेळायला आवडतं? डान्स करायला आवडतो? कविता म्हणायला आवडतात? मोबाईलवर खेळायला आवडतं? इथंच हो नको, मोबाईलवर खेळायला आवड आवडायला नकोय तुम्हाला, बरोबर आहे ना? मोबाईलचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे मोबाईल कशासाठी घ्यायचा हातात? आपल्या अभ्यासासाठी किंवा एखाद्या वेळी करमणूक म्हणून एखादी गोष्ट, गाणं, त्यासाठी मोबाईल घ्यायचा. उगाचच मोबाईल घेऊन बसायचा नाही. बघा किती शहाणी मुलं आहेत. आता अजिबात मोबाईलवर बस जास्त वेळ घेणार नाहीये तुम्ही. तर आपण त्याऐवजी काय करायचंय, जास्तीत जास्त वाचन करायचंय. हातामध्ये पुस्तक घेऊन वाचायचं. काही मोठी मुलं काय म्हणतात, आम्ही मोबाईलमध्ये वाचतोय, तर असं करायचं नाही. पुस्तक हातामध्ये घ्यायचं. आपल्या शाळेत पुस्तकं आहेत का लायब्ररीची? आहेत की नाही? आहेत. मग ही पुस्तकं कुणासाठी आहेत? तुमच्यासाठी आहेत, बरोबर आहे की नाही? तुम्हाला तर शिक्षकांनी सांगितलेलं होतं की ती पुस्तकं पालकांना पण द्या वाचायला. तुमच्या तुमच्या घरी त्यांना आवड आहे आई वडिलांना, त्यांच्यासाठी पण पुस्तक घेऊन जा, त्यांना वाचायला द्या, तुम्ही वाचून दाखवा त्यांना. तर तुम्ही असं केलं पाहिजे. तर आता मोबाईलचं आपलं थोडंसं सवय मोबाईलची काढून टाकायची आणि काय करायचं, पुस्तकं जास्तीत जास्त वाचायची. छान कार्यक्रम त्यामुळे आपल्याला सादर इथे करता येतात. आता किती सुंदर नृत्य झालं, किती छान डान्स केले मगाशी बघा मुलांनी मुलींनी. अजूनही खूप छान कार्यक्रम आहेत. तर सगळ्यांनी या का संमेलनाचा मुख्य हेतूच हा आहे की तुमची जडणघडण योग्य प्रकारे होण्यासाठी तुमच्या अंगातले कलागुण जे आहेत ते अशा प्रकारच्या संमेलनामधून तुम्हाला एक चांगलं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी, असे तुमचे कलागुण यातून जोपासले जाण्यासाठी हा एक चांगला प्रयत्न आहे. ठिकठिकाणी महाराष्ट्रभर ही संमेलनं होत आहेत आणि पुण्याची संस्था सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे या सगळ्या संस्थांना प्रोत्साहन देते. आणि आपण तर आता पुढच्या वर्षी आपण मोठं संमेलन घेणार आहे. इथे वेगवेगळ्या शहरातून तिथले साहित्य संस्थेची लोक येणार आहेत. तर आपल्याला पुढच्या वर्षी खूप छान डान्स बसवायचे, खूप नाटकं छोटी छोटी करायची आहेत. सगळेजण तयार आहात ना तुम्ही त्यासाठी? सगळ्यांना सहभाग आपण जास्तीत जास्त ह्याच्यात सहभागी करून घेणार आहे. तर या सगळ्या पुढच्या तुम्हाला कार्यक्रमासाठी शुभेच्छा. सुर्वे सर, त्यांचे सर्व सहकारी, कदम मॅडम आहेत आपल्या या बालकुमार संस्थेच्या कार्यवाहक, त्यानंतर मामा आहेत, सर्व शिक्षक वर्ग आहेत. या सगळ्यांनी मेहनत घेऊन तुमचे कार्यक्रम अतिशय छान बसवलेले आहेत आणि तुम्हालाही अतिशय या गोष्टीचा आनंद झालेला असणार आहे. तर आपण पुढचे सगळे कार्यक्रम आता छान असेच उत्साहात पार पाडूया. सगळ्यांनी शांत बसून पुढचे कार्यक्रम बघायचे आणि सगळ्यांनी अं, काय करायचं, टाळ्याचं प्रमाण कमी आहे, सगळ्यांनी भरपूर प्रत्येक कार्यक्रम झाल्यावर टाळ्या वाजवायच्या, त्यांना प्रोत्साहन द्यायचंय. तर या कार्यक्रमासाठी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
शांत बसा.